म्हणजे वादग्रस्त IAS अधिकारी डॉक्टर पूजा खेडकरनं मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठीही Non Creamy Layer Certificate सादर केलं होतं अशी माहिती समोर आली आहे. Puja Khaedkar यांनी 2007 मध्ये पुण्यातील काशीबाई नवले मेडिकल कॉलेजमध्ये MBBS साठी ऍडमिशन घेतली होती. यावेळी NT 3 म्हणजेच भटक्या जमातींसाठी आरक्षित असलेल्या कोट्यातून ऍडमिशन घेतली होती. कुटुंबाचं वार्षिक आर्थिक उत्पन्न 8 लाखांच्या आत असेल तरच Non Creamy Layer Certificate देण्यात येतं. मात्र त्यांनी मेडिकल प्रवेशासाठीही नॉन क्रिमीलेयरचा वापर केल्याचं स्पष्ट होत आहे. दरम्यान मेडिकल प्रवेशावेळी विद्यार्थ्याला Fitness Certificate देखील सादर करावं लागतं. काशीबाई नवले मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेताना Puja Khaedkar यांनी Fitness Certificate सादर केलं होतं, ज्यात त्यांनी कुठल्याही स्वरूपात दिव्यांग नाही अशी नोंद करण्यात आलेली होती. त्यामुळे कॉलेज प्रवेशाच्या वेळी त्या पूर्णपणे तंदुरुस्त होत्या अशी माहिती समोर आली आहे. तर या संदर्भात काशीबाई नवले मेडिकल कॉलेजचे संचालक डॉक्टर अरविंद भोरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
पुण्यातील काशीबाई नवले मेडिकल कॉलेजचे डायरेक्टर डॉक्टर अरविंद भोरे माझ्यासोबत आहेत. भोरे सर, काय विषय सध्या सुरू आहे, काय प्रकरण सुरू आहे आपल्याला माहिती आहे आणि ते आपल्या कॉलेजपर्यंत किंवा कॉलेजच्या ऑफिसपर्यंत येते त्याचं कारण म्हणजे संबंधित विद्यार्थिनी तत्कालीन आणि आत्ताची IAS अधिकारी Puja Khedkar आपल्या कॉलेजची विद्यार्थिनी आहे. काय तिची प्रवेश प्रक्रियेदरम्यानची पार्श्वभूमी आहे? कारण जे काही आत्ता कळतंय की तिने नॉन क्रिमिलेयरचा वापर करून प्रवेश घेतला होता. आपल्याकडे काय माहिती आहे? कारण आपल्या हातात तिचं मला वाटतं पूर्ण फाईलच आपल्या हातात आहे तिची.
तर पूजा खेडकरनी आमच्या इथे 2007 साली ॲडमिशन घेतली होती आणि त्यावेळी तिने कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि Non Creamy Layer Certificate दिलं होतं.
बरं,
तिची कॅटेगरी NT 3 होती, वंजारी कम्युनिटी.
नॉमिनिक तर त्यासाठी आरक्षित जागेवरती प्रवेश घ्यायचा असेल, ॲडमिशन घ्यायची असेल तर काय कुठल्या कुठल्या गोष्टी, कुठले कुठले डॉक्युमेंट्स आवश्यक असतात?
या कॅटेगरीमध्ये, या केसमध्ये कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि Non Creamy Layer Certificate आवश्यक असतं.
बरं बरं,
Non Creamy Layer Certificate नसेल तर ती ओपनमध्ये जाते. या केसमध्ये तिने Non Creamy Layer सर्टिफिकेटसुद्धा दिलं होतं आणि ॲडमिशन त्याप्रमाणे झाली होती.
तुमच्याकडे प्रवेश घेतला त्यावेळी तिला कुठल्या प्रकारच्या डिसॅबिलिटीज म्हणजे अपंगत्व, दिव्यांगत्व होतं का?
त्यावेळी तिने मेडिकल Fitness Certificate दाखल केलं होतं, त्याच्यामध्ये असा काही उल्लेख नाही, कुठल्या अपंगत्वाचा उल्लेख त्या प्रमाणपत्रामध्ये नाही.
बरं. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानबोरसा, अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.
Zee 24 Taas.